नमस्कार, Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आम्ही मावस जावेकडेच सुवासनी जेवणासाठी आलो आहे. तर आल्यानंतर मावशी इथे मस्त भजे, परत आळूच्या वड्या पण केल्या होत्या, त्या पण तळून घेत होत्या. मस्त तळायचं काम चाललं होतं मावशीचं. मावशी मग मी गेल्यानंतर म्हटलं मी करू का, ते म्हणून झालं होतं तळायचं. ताटं पण तयार केलेली होती, पण आम्हाला फक्त जेवणासाठीच बसायचं होतं. पाऊस पा किती आला. त्यानंतर आम्ही सगळे जेवणासाठी बसलो. घरी आल्यानंतर बघतो तर काय श्रीनं स्वरा मस्त कुटी भरायचं काम चालू होतं त्यांचंवालं. असं श्री एकटा असला का लई अड्यावानी करतो, पण स्वरा जर यायला असले ना दोघं एकदम भारी खेळतात. मलाच कुटी भरावं लागते, पण त्या दोघांनी माझं काम करून ठेवलं होतं. तिकडनं आलं तर पाहता त्यांनी मस्त कॅरेट भरून ठेवले होते. तर आज आहे शंभूचा बड्डे, तर आम्हाला बड्डेची पण तयारी करायची आहे. त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरून आम्ही शंभूचा बड्डे साजरा केला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
श्रीचा बड्डे झाल्यानंतर मध्ये एक दिवस गेल्यानंतर लगेच शंभूचा बड्डे येतो. माझी जाऊ ऋषाली, हिचा पण यूट्यूबवरती चॅनल आहे ऋषाली ब्लॉग म्हणून. तर आमच्या दोघींच्या पण चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तिच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही नक्की बघा. त्यानंतर शंभू पण रडायला लागला होता. मग तो लहानच आहे, तर तो आज दोन वर्षात झालाय. मग त्यानंतर श्री स्वरा मस्त केक कापत बसले होते दोघं पण. श्री स्वरामध्ये दोन वर्षाचा फरक आहे. स्वरा दोन वर्षांनी मोठी, पण दोघं सारखेच दिसते, कोणी म्हणशील जुळेचे दोघं पण. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.